मिरवणूक आशीर्वादावरून चांगलीच गाजली. पैलवान पृथ्वीराज पवार यांनी सांगलीच्या रस्त्यावरून बबलू हत्ती चालावा आणि आकाशात विकासाचे प्रगतीचे विमान उडावे असा संकल्प केला असून जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन केले. तर पृथ्वीराज पवार यांच्या वक्तव्यानंतर भाजप नेते शेखर इनामदार यांनी थेट ईश्वरालाच साकडे घातले. परत एकदा मारुती चौकाला गतवैभव मिळावे यासाठी सर्वांचा आशीर्वाद संभाजी आप्पा प्रमाणे पृथ्वीराज भैयांच्या रूपामध्ये राहू द्या असे भावनिक आवाहन केले. दरम्यान पृथ्वीराज भैयांना जनतेने आशीर्वाद द्यावा असं आवाहन करून शेखर साहेबांनी जणू विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आहे आणि कार्य करत राहील हे मी तुम्हाला सर्वांना साक्षीने सांगतो. आणि आपण सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये भरपूर मोठे कार्यक्रम केले. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या सांगलीमध्ये दोन गोष्टी घडवायच्या आहेत, हे मंडळानं संकल्प केलेला आहे. एक की आपला जो बबलू हत्ती होता तसा पुन्हा हा बबलू हत्ती आपल्या सगळ्याच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहभागाने आपल्या सांगलीमध्ये पुन्हा बबलू हत्ती आला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे या सांगलीच्या आकाशामध्ये, म्हणजे ह्या सांगलीच्या रस्त्यावरनं बबलू हत्ती फिरताना आपल्याला बघायचा आहे आणि सांगलीच्या आकाशामध्ये विकासाचं औद्योगिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्या प्रकारच्या प्रगतीचं विमान उडताना पाहायचा हा संकल्प आपण केलेला आहे. या दोन गोष्टीसाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन नमस्कार करतो. असाच प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा तुमचा सगळ्यांचा राहू दे ही आपल्याला प्रार्थना करतो.
पासून सुरुवात झालेली या मंडळाची घोडदौड पुढे चांगल्या पद्धतीनं चालवून आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही परंपरा जपलेली आहे. विजयंताची मिरवणूक हे आकर्षानं आम्ही ज्या वेळेला काम करत होतो भैया, त्यावेळेला विचारतो की यावर्षी काय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. तसेच पृथ्वीराज भैयांच्याकडून या मंडळाबरोबर सामाजिक कामाचं फार मोठं काम या ठिकाणी सांगली विधानसभा सांगली जिल्ह्यामध्ये आपण बघितलेलं आहे. त्यांची तळमळ छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालून ती गोष्ट तडीस नेण्याचं काम जर करत असतील तर पृथ्वीराज भैयाचं नेतृत्व या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की परत एकदा या चौकाला वैभव यावं आणि आप्पांच्या प्रमाणे जसं आपला सर्वांचा आशीर्वाद तो भैयांच्या रूपामध्ये पाठीमागे राहावा, आम्ही अशी अपेक्षा करतो आणि ऐतिहासिक मिरवणूक सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. भैयाला मी या ठिकाणी माझ्या मनापासून भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र समन्वयक म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या विजयंत मंडळाच्या मिरवणुकीचं उद्घाटन झालं असे जाहीर करतो.